नमस्कार मित्रांनो, आज आपल्या तिसऱ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या मराठी शाळेत किती सुविचार आहेत ते तुम्हाला सगळे मी दाखवणार आहे आणि वाचून पण दाखवणार आहे. तर चला मग दाखवतो तुम्हाला आज सुविचार. पहिला सुविचार तुम्ही बघू शकता बघा, हास्य हे जीवन वृक्षाचं फूल आहे. हा पहिला सुविचार खूप मस्त आहे. आणि स्वच्छता स्वच्छतेशी दोस्ती, रोगांपासून मुक्ती, हा दुसरा सुविचार आहे. तिसरा सुविचार तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता, अपंगाचा मान हा देशाचा अभिमान. तर मित्रांनो, हा सुविचार हा खूप मस्त आहे. म्हणजे अपंगाचा मान करा, मग तो देशाचा अभिमान असेल. तर आता पुढचा सुविचार दाखवतो तुम्हाला. रोज रोज आंघोळ केलीच पाहिजे. हा सुविचार, रोज रोज आंघोळ केलीच पाहिजे. आता पुढचे सुविचार तुम्हाला दाखवतो. हा खूप गमतीशीर आहे पण चांगला आहे. कावळा करतो काव काव, माणसा एकतरी झाड लाव. आजकाल प्रदूषण खूप वाढत चाललं आहे, म्हणून बोलतात की झाडं लावा, झाडे लावा, झाडे जगवा. आता इथं वाढलेली नक्की कापलीच पाहिजे, म्हणजे वाढलेली नक्की कापलीच पाहिजे, कारण <clears throat> रोग हा नखांपासून येतो. आपण जेवण करताना आपल्या पोटात जाऊ शकतो, तो बिमारी होऊन आपल्याला आजारी पाडू शकतो. हा तिसरा आहे. त्याच्यानंतर निरोगी दात आरोग्याला साथ, म्हणजे दात चांगले असतील तर आरोग्य चांगलं असेल. मित्रांनो, तुम्हाला सगळं सुविचार आज मी दाखवला आहे. हा सुविचार खूप मस्त आहेत, म्हणजे आपल्या शरीराची निर्मिती आणि परिसराची निर्मिती आहेत. तर आजचे सुविचार एवढे सांगितले ते तुम्हाला मी. आपण कुठेही जावं मराठी शाळेमध्ये असे सुविचार आपल्याला दिसतं भेटा दिसतातच आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यावर बाय बाय.